गणपतीला पण मिळाला नाही आणि आता दिवाळीलाही मिळणार नाही अशी शक्यता व्यक्त होते बरेच कॅस लगावले जाते की सरकारला एकनाथ शिंदे यांची योजना म्हणून ती बंद पाडायची राजकारण यामागे का हा पण प्रश्न उपस्थित नाही खरं आहे की गणपतीला आणि दिवाळीला आम्ही तर प्रस्ताव पाठवला होता की दिवाळी साठीचा सा सुद्धा आणि गणपती गणेश गणपती विजय आणि गणेशोत्सव येतात त्यावेळेला हे दोन्ही जे आहेत ह्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावेत म्हणजे मग हे सगळे जे आहे त्या है, है, टेंडर वगैरे अमकं तमकं नेमकतेच्या जे सगळे जे आहेत पोच करण्याच्यासाठी जे आहे वेळ मिळेल परंतु फायनान्स नाही जे काय यावेळेला सांगितलं काही शक्य होत नाही त्यामुळे त्याने गणपतीलासुद्धा दिले नाहीत आणि मग दिवाळीसुद्धा मी त्याच्यातच म्हटलं होतं की कारण गणपती झाले की दिवाळीत आवडतो फार लवकर येते आहे त्यामुळे दोन्हीचा आपण एकत्र एकत्रित एक निर्णय घ्यायला पाहिजे आहे आणि साधारणपणे त्याला खर्च येतो म्हणजे साडेचारशे पाचशे कोटी रुपये परंतु पर त्यातले शंभर पर रुपये आपण घेतो परत त्यांच्याकडून प्रत्येकाकडून त्यामुळे साडेतीनशे कोटी रुपयेपर्यंत एक आनंदाचा शायला कमी जास्त असा खर्च होतो परंतु याला जरा या बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहता अशक्य होणार नाही दिला जातो त्याच्यामुळे याचा या सगळ्या योजनेला मला स्वतःला असं वाटतंय कारण लाडक्या बहिणीची योजना जी आहे आपल्याला पस्तीस चाळीस हजार कोटी रुपयावर काहीतरी ते जाते आणि तेवढे पैसे जर आपल्याला काढायचे म्हटले तर सगळीकडेच या गोष्टीचा फटका बसतो आता त्याच्यामध्ये आता आणखी आता राज्यामध्ये जो प्रचंड पाऊस शेतकरी शेतीची जी हानी झालेली आहे त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणावर जे आहेत निधी द्यावा लागणार त्यामुळे ह्या ज्या निधीची ओढा ताण निश्चितपणे होत राहणार आहे आणि म्हणून काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला या वर्षी करता येणं शक्य नाही असं होऊ तुम्हाला काही कल्पना नाही पुढे आता पुढच्या ज्या वेळेला एखादा जो काही कार्यक्रम येईल त्याला काय परिस्थिती असेल निधीची फायनान्सची ते आताच मी सांगू शकणार नाही विभागाची तरी शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे किमान या भागातल्या लोकांसाठी आनंदाचे शिजारा किंवा अशा प्रकारचे किट आपल्या विभागामार्फत दिले जाणार आहे किंवा आता आम्ही आम्ही आमच्या विभागामार्फत आमच्याकडे काय गहू आणि तांदूळ असतात तेथे आम्ही सुरुवातीला दहा दहा किलो जे आहेत हे वाटप सुरू केलेलं आहे त्याच्यावर सरकार आणखी मला वाटतं आमच्या ग पाच पाच हजार रुपये जे अडचणी ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले त्यांना देत आहेत आणि बाकी जे पंचनामे वगैरे करून जे आहेत भारत सरकार आणि काही प्रमाणामध्ये पैसे भारत सरकार निश्चितपणे मदत करणार आणि बाकीचे मग आपल्यालाच ते करावं लागेल आणि शेतकऱ्यांना अगोदर त्यांचे प्रश्न आपल्याला सोडवावे लागतात भुजबळसाहेब तुमचे आहे अगोदरचे शिवभोजन थाळी असेल त्याच्यानंतर आता हे वाटप असेल ह्या सगळ्या योजना कुठेतरी बंद होत आहेत असं म्हणायचं का की घेतलेले है निर्णय ने नाही हे खरं आहे की शिवभोजन थाळीसाठी सुद्धा त्याच्या निधीसाठी आम्हाला फार म्हणजे प्रयत्न करावे लागतात शिवभोजन थाळीचे सुद्धा वर्षाला एकशे चाळीस कोटी रुपये एकशे चाळीस कोटी रुपये वर्षाला दोन लाख लोकांना प्रति दिवस जर जेवण दिलं तर तो तेवढे पैसे लागतात परंतु आतापर्यंत जे आहेत फक्त सत्तर कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि त्यातले आता काही सगळेच पैसे काही मिळाले तसं काही मला काही वाटत नाही आणि ही मंडळी जी आहे सगळे शिवभोजनवाले ही अतिशय गरीब मंडळी असतात काही मोठ्या मोठ्या बिल्डर सारखे वर्षभर थांबला दोन वर्ष थांबला असं काही होत नाही हातावरचं पोट असतं त्यांच्या त्यामुळे त्यांच्या तक्रारी जास्त येत असतात या निधीच्या बाबतीमध्ये तर आम्ही आमचं काम करत असतो पैसे मागत असतो पण पुढे पुढे काय करायचं आहे ते अजून काय स्पष्ट झालेलं नाही पण त्याचा मंत्रिमंडळामध्ये निर्णय घ्यावा लागेल

निधीची कमतरता निर्माण झालेली आहे आपण जर हे मागे मी पाहिलं होतं आपलं काय तुमचं डब्ल्यू डी आणि इतर ते काही पैसे आता दिले असतात त्यांना नऊ हजार कोटी दिली काहीतरी म्हणतात चौऱ्याऐंशी हजार कोटीचा बॅकलॉग होता आणि मंत्रिमंडळात चर्चा झाली की कामं देतो आपण त्या कंत्राटदारांना मग ते कामं नाही करत कारण सांगतात ते पूर्वीचे पैसे द्या आम्हाला अगोदर अडचणी निर्माण आहे ते असं असं आता पैसे पैशाचा वाढले तर मग कुठे ना कुठेतरी का कुठेतरी येणारी रक्कम आणि खर्च याचा नाही मी काही अर्थतज्ज्ञ नसल्यामुळे मला ती आर्थिक घडी विस्कटते की नाही त्याच्यावर अधिक काही बोलणं जरा कठीण वाटतंय रोहित पवारांनी टीका केली म्हणतात निवडणूक सर्व मतदार मरो अशा पद्धतीचा वागण्या सरकारचा आहे आणि जे महागड्या गाद्या वापरतात त्यांच्याकडे या आनंदाच्या शिधा योजनेसाठी पैसे नाहीत का अशी टीका केली असं आहे आनंदाच्या शिधासाठी पैसे नाहीत याच्यावर टीका करणं कारण विरोधी पक्ष नेत्यांचं ते काम आहे तू सगळ्यांच्या जरी गाड्या विकल्या सगळ्या मंत्र्यांच्या तरी थोडे पैसे होणार आहेत का कुठे आपण काय उदाहरण देतो हे पण महत्वाचं आहे बाकी ठीक आहे की आनंदाच्या शिराला तुम्ही पैसे देत नाही एवढा पुरतो बोलणं